आपली निशाणी, आपली निशाणी.
बाळासाहेब ठाकरे यांचा.
हम तुम्हारे साथ हैं.
आमची निशाणी, आमची निशाणी.
अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय सांगाल सर, आज संजय वाघेरे साहेबांचं तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरायला मावळमध्ये निघाला आहात. आदित्य ठाकरे साहेब यांची खास उपस्थिती आहे. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंतभाई पाटील येणार आहेत. कशा प्रकारे तुम्ही पब्लिक आणि किती जाणार आहे?
आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही आमच्या ताकदीनुसार पुण्यामध्ये मावळमध्ये पिंपरी चिंचवडला आज आपले उमेदवार संजयजी वाघेरे साहेब पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही पनवेलमधून हजारोच्या संख्येने आम्ही पुण्यामध्ये चाललेलो आहोत. आणि आमचे आघाडीचे सर्व नेते, आदित्य साहेब आहेत, पवार साहेब आहेत, जयंत पाटील साहेब आहेत, सर्व पक्षाचे आमचे नेते तिथे आज हजर राहणार आहेत आणि जोराने जोमाने ताकदीने आमची ताकद दाखवून आम्ही फॉर्म भरणार.
पनवेलमधून, उरणमधून आपले मतदार सगळे जे आहेत मावळमध्ये निघाले आहेत. मावळमधून किती लोकसंख्या जमेल आणि किती मोठी सभा होईल?
बघा, आम्ही इथं पनवेलमधनं आम्ही हजारोच्या संख्येने बाहेर चाललो आहे. उरणमधनं सुद्धा हजारोच्या संख्येने निघतील. म्हणजे उरण, पनवेल आणि कर्जत म्हणजे खालून आम्ही 4-5 हजाराच्या संख्येने पुण्याकडे जाणार आहोत. आणि मावळमध्ये तर सांगू शकत नाही की त्या लोक.
कशा प्रकारे मतदारांना तुम्ही आव्हान कराल?
मतदारांना आवाहन एवढंच करणार की ही जी इलेक्शन आहे, हे इलेक्शन आपल्याला जर आपण हरलो तर आपला संविधान आपला संपुष्टात येईल. कारण आपलं संविधान वाचवायचं आहे आणि देशामध्ये संविधान वाचवून आपल्या लोकशाही ही आपल्याला जिवंत ठेवायची आहे, ही लोकशाही घालवायची नाही, हीच जनतेला माझं आव्हान आहे. म्हणून जनतेने ह्या टायमाला आपल्याला आपले जे आघाडीचे उमेदवार आहेत, हे काँग्रेस, शरद पवार, राष्ट्रवादी तुतारी, आपले उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे, आपला मशाल, हे जे निशाणे आहेत, ह्या निशाणी घेऊनच आपल्याला महाराष्ट्र आणि देशामध्ये आघाडीला निवडून आणा, हीच मतदारांना आम्ही आवाहन करतो.
अरे आवाज कुणाचा?
नक्की.